उजनी आणि वीर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळं भीमा नदीला पूर आलाय. भीमा नदी या ठिकाणी इशारा पातळी ओलांडून धोकादायक पातळीकडं वाहत आहे. उजनी धरणातून सायंकाळी सहा वाजता एक लाख एक्कावन्न हजार सहाशे क्युसेक्स तर वीर धरणातील विसर्ग कमी करून तो पंधरा हजार तीनशे चोवीस क्युसेक्स करण्यात आला आहे. पंढरपूर येथील भीमा नदी एक लाख चव्वेचाळीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव क्युसेक्स वाहत असल्यानं पंढरपूर शहरातील भीमा नदी काठावरील एकशे सत्तेचाळीस कुटुंबाचं सुरक्षित स्थळी प्रशासनाकडून स्थलांतर करण्यात आलं. नदीला पूर आल्यानं चाळीस हजार क्युसेक्सला कोल्हापूर पद्धतीचे बंधारे या ठिकाणी पाण्याखाली जातात, तर एक लाख सात हजार क्युसेक्सला पंढरपूर मंगळवेढा रोडवरील गोपाळपूर येथील जुना पूल पाण्याखाली जातो, तर एक लाख पंधरा हजार क्युसेक्सला व्यासनारायण झोपडपट्टीमध्ये पाणी शिरतंय, तर एक लाख साठ हजार क्युसेक्सला गोपाळपूर येथील नवीन पूल पाण्याखाली जातोय. आणि आज तीच अपडेट आपण या व्हिडिओच्या मध्ये देतोय. गोपाळपूरचा जो नवीन पूल आहे तो नवीन पूल सुद्धा आता पाण्याखाली या ठिकाणी गेला. आज सायंकाळच्या सुमारास तो पूल पाण्याखाली गेलाय. तसेच हा विसर्ग एक लाख ऐंशी हजार क्युसेक्स झाला तर संतपेठ या भागात पाणी शिरतं, त्यामुळे सुरक्षिततेच्या ठिकाणी नागरिकांना प्रशासनाने या ठिकाणी सातत्याने सूचना दिलेत. प्रशासनानं या लोकांचं स्थलांतर करून त्यांची योग्य त्या सुरक्षित स्थळी या ठिकाणी हलवण्यात आलेत. भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांचं सुद्धा सातत्याने या ठिकाणी नुकसान होतंय. भीमा नदीकाठी जे काही पिकं आहेत त्या पिकांमध्ये आता या ठिकाणी पाणी गेलं सुरू झालं आणि शेतकऱ्यांचं पिकाचं मोठं नुकसान झालं. हातातोंडाशी आलेला घास या ठिकाणी या पुरानं हिरावून घेतला आहे. अनेक नदीकाठचे शेतकरी त्या नदीकाठच्या शेतकऱ्यांचं स्थलांतर सुद्धा या ठिकाणी सुरक्षित स्थळी या ठिकाणी शेतकऱ्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता उजनीचं पाणी आज रात्रीमध्ये किती वाढतंय याकडे शेतकऱ्यांचं लक्ष असणार आहे. उजनीचे अपडेट आणि वीरचे अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलमधून नक्की पोहोचवतो. त्या अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.